श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, सध्या चालू आहे पितरपाठ, पितृपक्षांचा पंधरवाडा, पितृपक्ष काळ. आता पितृपक्ष म्हणजे पितरांना आणि आपल्या मृत पूर्वजांना समर्पित असलेला हा जो पंधरा दिवसाचा काळ आहे तो काळ. मग या दिवसामध्ये आपल्याला आपल्या पूर्वजांच्या सेवा तर करायच्याच आहेत आणि त्यासोबत काही उपाय देखील करायचे आहेत. पण कधी कधी असं होतं बघा, काही अडचणीमुळे नाही शक्य होत आपल्याला, सेवाही करणं होत नाही आणि उपायही करणं होत नाही, तर तुम्ही नक्कीच घाबरून जाऊ नका. सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे ह्या पंधरा दिवसाची ही सेवा केलेली भरून निघल असा एक महत्त्वाचा दिवस असतो आणि तो म्हणजे सर्वपित्री अमावस्या. आपल्याला जरी ह्या पंधरा दिवसाच्या कालखंडामध्ये एकही दिवस सेवा असो उपाय असो करणं जर शक्य नसेल झालं तर सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपल्याला पूर्ण कसर भरून काढायची आहे. मग तो कोणता उपाय करायचा आहे, काय करायचं आहे आपल्या पूर्वजांसाठी, आपण याबद्दलच जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा आता हा पितृपक्ष चालू आहे. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील अनंत चतुर्दशीनंतर होणाऱ्या कृष्ण पक्षातील प्रतिपदेपासून सुरू होतो. आणि तुम्हाला म्हटलं मी तसं या पंधरा दिवसात जरी आपल्याला सेवा नाही झाली तर ती करायची असती सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी, कारण की हा पितृपक्षाचा जो काळ असतो पंधरा दिवसाचा तो त्या दिवशी संपतो. मग आपल्याला त्या एका दिवसाचं तरी नक्कीच सोनं करून घ्यायचं आहे. बघा आता पितृपक्षामध्ये आपल्या पूर्वजांसाठी आपल्याला श्राद्ध आणि तर्पण करायला खूप महत्त्व असतं, कारण की आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळवून देण्यासाठी आपल्याला ह्या सेवा करायच्या असतात. तसेच बघा आपल्या जे मृत पूर्वज आहेत त्यांचं पिंड दिले जातात, ब्राह्मणांना भोजन, वस्त्रदान या गोष्टी केले जातात. या पंधरा दिवसामध्ये त्यांना आदरांजली वाहिली जाते. त्यांच्या आत्म्याला शांती मिळण्यासाठी, मोक्ष मिळण्यासाठी ह्या जी सेवा असतात त्या आपल्याला या पंधरा दिवसामध्ये करायच्या असतात. तसेच आपल्या पितरांना संतुष्ट केल्यास त्यांचे आशीर्वाद देखील आपल्या कुटुंबात मिळतात, सुख समृद्धी येत असते. त्यामुळे बघा आपल्याला आता काय करायचं आहे ते आपण जाणून घेऊ. तर आपल्याला बघा आता या पंधरा दिवसाच्या काळामध्ये जर सेवा नाही झाली तर सर्व पित्रे अमावस्येच्या दिवशी आपल्याला आता आपण भरपूर असे म्हणजे सेवा उपाय जाणून घेणार आहोत, त्यातला एक तरी नक्कीच करा. आता सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे आपल्या पूर्वजांची श्राद्ध तिथी जर आपल्याला माहिती नसेल, आता कसं आहे बघा, आपण कधी बाहेर असतो, आपल्याला घरात कधी कधी मोठे सांगणारे नसतात, मग अशा वेळेस आपल्याला आता पितरांचा सगळा स्वयंपाक कधी येतो कधी येत नाही, कधी सगळ्या गोष्टी अवेलेबल होतात किंवा नाहीत होत. मग अशा वेळेस आपण नुसता खीरपुरीचा जरी नैवेद्य दाखवला तरी आपण पितरांना जीव घातल्या इतपत आपल्याला पुण्य मिळतं बघा. आता आता ही खीरपुरी आपण केली, पण आपण कोणाला जीव घालायचा असा देखील प्रश्न पडेल आणि शहराच्या भागा ठिकाणी कोणी काय आपल्याकडे जेवायला येणार नाही. मग अशा वेळेस हीच खीरपुरी पूर्ण ताटामध्ये भरून घ्यायची, घरामध्ये ताट भरायचं, पाणी देखील घ्यायचं, पाय पडायचं, पूर्वजांचं स्मरण करायचं आणि असंच ताट घेऊन गाईला खाऊ घालायचं. किंवा मग बघा आता गाईलाही खाऊ घालणं शक्य नाही झालं तर नक्कीच तुम्ही गच्चीवर ठेवून द्या, कावळा किंवा मग कोणताही पक्षी येऊन नक्कीच खाऊन जाईल आणि आपण आपल्या पूर्वजांना जीव घातल्याचं पुण्य, त्यांचं श्राद्ध केल्याचं आपल्याला नक्कीच लागल बघा. आता त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता या पंधरा दिवसाच्या काळामध्ये जरी आपल्याला शक्य नाही झालं तर सर्व पित्रे अमावस्येच्या दिवशी तरी आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला काळे तीळ टाकायचे आहेत. तसेच बघा जी काही समजा दारिद्र्यता नकारात्मकता आहे ती दूर करण्यासाठी थोडंसं खडे मीठ आणि या पंधरा दिवसामध्ये स्पेशली आता श्राद्ध तर्पण करायचं, मग आपण कुठंतरी बाहेर नदी ठिकाणी जाऊन स्नान करण्याला खूप महत्त्व आहे, म्हणून आपल्याला गंगाजल देखील टाकायचं आहे. आणि माता लक्ष्मीला प्रिय अशी हळद आहे म्हणून हळद देखील टाकायची आहे. मग सर्व पित्रे अमावस्येच्या दिवशी आपण या गोष्टी टाकून स्नान केले तरी देखील चालेल. त्यानंतर बघा आपल्याला एक तांब्या भरून घ्यायचं, त्यामध्ये काळे तीळ घ्यायचे, पंचपाळं फूल, अक्षदा आणि परत अजून थोडेसे तीळ घ्यायचेत आणि आपल्याला हे सर्व साहित्य घेऊन पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. असे तीळ देखील आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली अर्पण करायचे आहेत. तीळ मिश्रित पाणी देखील पिंपळ वृक्षाला अर्पण करायचं आहे. पूजा करायची पिंपळ वृक्षाची, पूर्वजांचे स्मरण करायचे आहे आणि पिंपळ वृक्षाला प्रदक्षिणा देखील घालायच्या आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचे पठण करत आपल्याला पिंपळ वृक्षाच्या प्रदक्षिणा देखील करायच्या आहेत. तसेच बघा सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी बारा वाजण्याच्या अगोदर किंवा मग कधीही शक्य होईल तेव्हा भात, दही आणि काळे तीळ हे कावळ्यासाठी तरी ठेवा किंवा मग कुत्र्याला तरी खाऊ घाला. आपल्याला ही देखील आपल्या एक पूर्वजांची सेवाच आहे. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपण देवपूजा वगैरे झाल्यानंतर आता तुळशीची पूजा प्रत्येकच व्यक्ती करते, मग तुळशीची पूजा करताना देखील आपल्याला तीळ मिश्रित पाणी तुळशीला अर्पण करायचे आहे. तसेच सूर्यनारायण देवांना देखील अर्घ्य देताना तांब्याभर पाण्यामध्ये तीळ टाकूनच आपल्याला त्यांना देखील अर्घ्य अर्पण करायचं आहे.
आणि आपल्याला सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी देखील आपल्या घरामध्ये असो किंवा घराच्या बाहेर असो दक्षिण दिशेला एक दिवा आपल्या पूर्वजांसाठी लावायचा आहे. अशा प्रकारे जर आपण ह्या सेवा केल्या तर आपल्या पूर्वजांचे आशीर्वाद आपल्याला नक्कीच मिळतील. आणि ह्या सर्व सेवा करत असताना ओम पितृदेवाय नमः या मंत्राचे पठण करा. कारण की कसं आहे, पितृस्त्रोत तुम्हाला येतोय किंवा आपण यावेळेस मोबाईलवर लावू शकतो किंवा मग घरात दिवा लावल्यानंतर तुम्ही मोबाईलवरती लावून ऐकला सर्वांनी तरी देखील चालेल. अशा प्रकारे आपल्याला हे जे उपाय आहेत ते सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी वेळात वेळ काढून नक्की करायचे आहेत. बघा, पूर्वजांचा इतका भरभरून आशीर्वाद मिळेल की कुटुंबाची प्रगती कोणीही थांबवू शकणार नाही. आणि बघा, जिथे पूर्वजांची सेवा, कुलदेवीची सेवा होते तिथे कशाचीच कमतरता भासत नाही. त्यामुळे आपल्याला या सेवा नक्कीच करायच्या आहेत. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.